दर्शन भिंगे पाहायचा आहे, दर्शन भिंगेचा खेळ आणि तोंडातला शब्द तोंडात आणि लगेचच त्या ठिकाणी दर्शन भिंगे मात्र आपल्या खेळाचं दर्शन आणि प्रदर्शन मात्र आपल्या नजरेसमोर भरवत असताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा ऋतिक एक धारदार सातत्यानं प्रयत्न करणारा हा ऋतिक मात्र देखील या ठिकाणी एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. इकडे मात्र लढत आपल्याला खरोखर पाहण्यासारखी. हे अगोदरचा सामना देखील पाहिला, तदनंतर हा सामना देखील आपण पाहतोय. इथे पहिल्यापासून लढत आहे, पहिल्या सामन्यापासून इथे लढत आहे. ही वनदेव क्रीडा मंडळाची स्पर्धा म्हटलं की रायगड जिल्ह्याचं संपूर्ण लक्ष या ठिकाणी असतंय. आता देखील युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून अनेकांपर्यंत पोहोचलेली कबड्डी स्पर्धा आहे. अर्थात विक्रम म्हात्रे हे या ठिकाणी ही स्पर्धा लाईव्ह त्यांनी केलेली आहे आणि अनेकांपर्यंत पोहोचले. पुन्हा एकदा दर्शन भिंगे, 10 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. आणि जर संघ पाहिले तर दोनही संघ हे स्ट्रॉंग आहेत. दोनही संघांकडे चांगले खेळाडू आहेत, चढाईपटू आहेत आणि इथे मात्र दोन्ही संघांकडे गुणवत्तापूर्ण खेळ आपल्याला पाहायला मिळते. जी खेळामध्ये जी क्वालिटी हवी आहे ती क्वालिटी आपल्याला इथे पाहायला मिळते आणि हीच गुणवत्ता पाहण्यासाठी जमलेला मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग. आवड असली की सवड मिळते. मग इथे रात्रीचा दिवस करणारे आमचे सर्व प्रेक्षक वर्ग आहे आणि आपल्यामुळेच ही कबड्डी स्पर्धा आहे. पुन्हा एकदा दर्शन आणि दर्शन मात्र आता येणार की थांबणार, परंतु येणं स्वाभाविक होतं. परंतु शुभम म्हात्रेसारखा खेळाडू आहे, जो अष्टपैलू खेळाडू आहे, ज्या शुभमनं त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. शुभम हा देखील अष्टपैलू खेळाडू आहे, कधी कोपरा रक्षक म्हणून, कधी मध्यरक्षक म्हणून आणि वेळ पडल्यास एक उत्तम चढाईपटू म्हणून देखील त्याचं एक महत्व आहे. असा शुभम आहे, कधीही केव्हाही कुठेही लागतो. याला आपण हुकमाचा खेळाडू असं देखील म्हटलं तरी चालेल. पुन्हा एकदा ऋत्विक चढाईसाठी येतोय. 5 वर्सेस 1. दर्शन मात्र मैदानाच्या बाहेर. पुन्हा एकदा आपण मैदानाकडे वळतोय.
मस्त मारलं पण. हा.
सुंदर, पुन्हा एकदा चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण पाहिलं. जिथे गती तिथे प्रगती आणि जिथे ध्यान खेळ पाहण्यासाठी असणारे आमचे सर्व मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग आहेत. पहा ना, आजूबाजूला थंडी आहे थोडी थोडी, तरी सुद्धा त्या थंडीचे वस्त्र परिधान करून या ठिकाणी आपला खेळ पाहण्यासाठी आलेले आहेत. पुन्हा एकदा दर्शन आणि दर्शन बोनस गुण आपल्या संघासाठी घेतोय. ऋत्विक चढाईसाठी येतोय. हो हो, सुंदर. प्रतीक गवंड यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं टॅकल केलं आणि लगेचच मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये असणार सुमित किंवा या ठिकाणी अर्थात त्यांच्या या टीमच्या माध्यमातून आणि सांघिक शक्तीच्या माध्यमातून खेळाडूला अडवलं गेलं. पुन्हा एकदा राज जंगम, ज्याच्या चढाईमध्ये धार आहे असा हा राज जंगम आहे. युवा कबड्डी असेल, रायगड कबड्डी असेल, अशा अनेक स्पर्धांचा अनुभव आहे, अनेक लीग स्पर्धांचा अनुभव आहे. असा हा राज, त्याच्यामध्ये आपल्याला चपळाई पाहायला मिळते, गती पाहायला मिळते. आता मात्र सुयोग गायकर चढाईसाठी येतोय. सुंदर अशी आपण कबड्डी, योग्य अशी शरीरयष्टी आहे असा हा सुयोग गायकर आहे. परंतु सुयोग गायकर काही थांबता थांबेना, ऐकता ऐकेना, जे ठरवलंय ते केलंय आधी. आणि किती 1 2 3 4 5, आधी केले मग सांगितले, हे वाक्य निश्चितपणे आपल्या खेळासाठी लागू पडतं की कुठेही खेळाचा गवगवा नाही, कुठेही खेळाचा मोठेपणा नाही, कुठेही खेळाचा वेगळंपण नाही. इथे मात्र प्रत्यक्ष ग्राउंडवर झुंजायचं, लढायचं आणि मग त्याच्यातून काहीतरी मिळवायचं, ते सुद्धा यशस्वीपणे, हे मात्र सुयोग गायकर आपण स्वतः करून दाखवलं. अर्थात प्रशिक्षक म्हणून त्या ठिकाणी ॲडव्होकेट कुंदन अर्थात मुख्य प्रशिक्षकाच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी आपण पाहतोय. आणि अशा पद्धतीनं इथे धैरण संघ मात्र काहीसा पुढे जाताना आपण, काहीसा गुणांनी पुढे असताना आपण पाहतो. आता मात्र कमी चढाईसाठी या ठिकाणी शिवाई बांधण संघाचा खेळाडू तो सुद्धा त्या ठिकाणी थांबलाय. गुणांचा मात्र वाढता आलेख पाहता मरीदेवी धैरण हा संघ मात्र पुढे सरसावतोय. 20-6 असा हा गुणफलक आहे. 14 गुणांची तब्बल आघाडी या ठिकाणी आतापर्यंत आपण धैरण संघाकडे पाहतोय.
नाही, त्याला फिटनेस बघ, त्यांचा एक पण पोरगा ना फिटनेस होत नाही, काय नाही, काय नाही होत.
मात्र ह्या आघाडीला सामना करायचा आहे तो म्हणजे शिवाई बांधण. आपल्याला आपला देखील मनमोहक खेळ, आपला देखील चतुरस्त्र खेळ, आपला देखील
25 वगैरे असेल, 25च्या वर,
50च्या आसपास असेल, 50.
अष्टपैलू खेळ हा रसिक
25च्या वर असेल तो.
45च्या वर.
मनासमोर आणायचा आहे.
25च्या वर आहे.
आणि सामना मात्र इथे मध्यंतरासाठी थांबलेला आहे.
फिटनेस बघ काय अजून आहे.
दोनहीकडे तिकडे मैदान क्रमांक 2 वर तर अतिशय अटीतटीचा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. राकेश गायकवाड असेल, इकडे पार्थ असेल. 20 आणि 6 मध्यंतरपर्यंत 14 गुणांची आघाडी आहे. मोडून काढायची आहे, फेडायची आहे, पण ती फेडली जाणार का? आपण टीव्हीवर सुद्धा पाहिलं. आणि आता मात्र इथे सुयोग चारी मुंड्याची. तिकडे सुद्धा अनिल पाटील सारखा खेळाडू त्या ठिकाणी खेळतोय. पुन्हा एकदा दर्शन. अनेक ठिकाणी सर्वोत्कृष्ट खेळाडूचा मान सन्मान किताब मिळवणारा हा दर्शन आहे. पायातील चलाखी, पायांमधील ताकद आणि प्रचंड आत्मविश्वास हा मित्रांनो खूप गरजेचा असतो. विविध ठिकाणी वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी आपली सगळी मंडळी मात्र कबड्डी म्हटलं की मग एकत्रितपणे येऊन या ठिकाणी ह्या कबड्डीचा आनंद मात्र आपण घेत असतो. मग सगळा ताण, सगळं भान विसरून आपण हे कबड्डीमय होत असतो. असा हा कबड्डी खेळ आहे. रसिक मनाला वेड लावणारा खेळ आहे.
ओके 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 लाईनमन हा त्याला लाईनमन सगळ्या या ठिकाणी चढाईसाठी येतोय आणि येथे मात्र आत्महत्या करावीच लागली आहे. काहीच चित्र बदलणार का?
मी नाही भाऊ, इकडे बोल.
आता मात्र रसिकांना सुद्धा आनंद देणारा क्षण आहे, डोळ्यात साठवणारा क्षण आहे. संघाने या स्पर्धेमध्ये यश संपादन करावं. आता मात्र 15-20. ऋत्विक चढाईसाठी आलाय, संघ पुन्हा एकदा उभारला आणि बोनस अर्थात ऋत्विकच्या बाजूनं पुन्हा एकदा दर्शन भिंगे. आमच्या रसिक प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. इतकं सुंदर. हो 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 हो, क्या बात, जबरदस्त. पुन्हा एकदा मिळतोय की न मिळतोय, इथे मोह आवरता आला नाही. मग कबड्डी हे असंच आहे, जर मिळाला तर शाबासकीची थाप, जर सुटला तर मग आपल्याला माहित आहे. मग हे असंच आहे. मग डेअरिंग करायची की नाही, पकडायला जायचं की नाही, मग खोलवर चढाई करायची की नाही, हे अनेक प्रश्न आमच्या खेळाडूंना भेडसावत असतात आणि ज्याच्यातून तो डेअरिंग करतो, कारण कबड्डी हा डेअरिंगचा सुद्धा खेळ आहे. मग जरी प्रशिक्षकाने सांगितलं नको तरी सुद्धा मग आपला आत्मविश्वास काय म्हणतोय हे देखील तितकंच महत्वाचं आहे. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे, 16-21. 5 गुणांची आघाडी आतापर्यंत मरीदेवी खैरण या संघाकडे आहे. बघा, 5च्या आघाडी खेळाडूंवर बोनस मात्र झालाय आहे, पंच आहे त्याच्या पंच. पुन्हा एकदा सुयोग. आता मात्र या लढतीमध्ये काहीतरी घडलंय आणि आता पुन्हा एकदा एक गोल नक्की सुयोगच्या माध्यमातून, सुयोग गायकरच्या माध्यमातून. आता मात्र रचना, व्यूह रचना पुन्हा एकदा दर्शन, एक वेगळं कॉन्फिडन्स स्वतःचा घेऊन एखाद्याची वेटेज असते, एखाद्या खेळाडूची किंमत असते. अरे हिंमत असेल तर किंमत मिळते, हे देखील विसरून चालणार नाहीये.
आता मात्र काहीसा प्रश्न निर्माण करणारा हा खेळ, कोड्यात टाकणारा हा खेळ, उत्कंठा वाढवणारा खेळ. दोनही संघांचे त्या ठिकाणी हितचिंतकांवर एवढं प्रेशर आहे, एवढं प्रेशर आहे, एवढं प्रेशर आहे की विचारू नका, एवढं प्रेशर आहे. खूप प्रेशरमध्ये खेळाडूंपेक्षा हितचिंतकांना खूप प्रेशर असतंय. काय घडणार, एक प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. एक बक्षीस हे बाजूला राहतं, परंतु नामांकनासाठी आपण खेळत असतो, आपल्या संघाच्या नावासाठी आपण खेळत असतो. मग आता प्रतिष्ठा नावाची आहे आणि प्रतिष्ठा मात्र पणाला लागणार आहे. तिकडे सुद्धा 14-13. हो हो हो, क्या बात है. म्हणजे जी भाग्यपत्रिका आहे ना वनदेव क्रीडा मंडळ पाले पवनजी, या ठिकाणी भाग्यपत्रिका अतिशय सुंदर पद्धतीने आपण आखली. अतिशय सुंदर भाग्यपत्रिका. की कबड्डीमध्ये काय मिळतंय, ते कबड्डीमध्ये हे मिळतंय. हा जो आनंद आहे ना, हा तुम्हाला कुठे विकत मिळणार नाहीये. हा फ्री ऑफ चार्ज मधला आनंद आहे. हा बिंदास लुटा, तुम्ही आनंद घ्या, आनंद द्या, मात्र प्रामाणिकपणे. हो हो, क्या बात आहे. आणि ही खेळाडू वृत्ती देखील तितकीच महत्वाची आहे. प्रत्येकाची खेळाडू वृत्ती खूप महत्वाची. की मारलाय म्हणजे मारलाय, खूप सुंदर. जरी एक आला तरी दहशत निर्माण करणारा खेळाडू दर्शन आहे. दर्दी खेळ आहे, दर्दी खेळ. आणि आता पुन्हा एकदा तशाच पद्धतीनं जिकडे पिछाडी असते ना तिकडचा खेळाडू बिनधास्तपणे खेळू शकतो, परंतु जिकडे आघाडी असते ना तिकडे कुठेतरी भीती असते मनामध्ये. आणि हेच सेम आपल्याला पाहायला मिळतंय. तिकडे 17-13, तिकडे रोहा 17वर गेला, दिवलांग 13वर आला. पाहायचं आहे पुन्हा एकदा ऋतिक आहे, लढाईसाठी ऋतिक गेलाय. संघ कुठून कुठे आला, ह्याला म्हणतात खेळ. या खेळाला अनन्यसाधारण महत्व आलं किंवा अशाच खेळांमुळे, विशेषतः कबड्डीमुळे. तिकडे बघा, तिकडे सुद्धा मैदान क्रमांक 2 वर संयमानं खेळा. मैदान क्रमांक 2
पाय टाकून देणारच नाही त्याला तिथं.
तिकडे पुन्हा एकदा 18-14, 18-15. हो हो,
पुढे नको येऊ, इथनं स्पीड काढतील मग आपली.
राज मोरे चढाईसाठी जातोय. राज मोरे एक नामांकित अष्टपैलू खेळाडू आहे. कोपरा रक्षक असेल, चढाई बहादर असेल, अशा संपूर्ण रात्रभर या ठिकाणी आपण खेळला. आता मात्र चीज होणार आहे त्याचं.
किती मिनिटं?
आतापर्यंत बक्षिसाचं पात्र ठरलेले संघ ज्यामध्ये भैरवनाथ यशवंत खार, मरीदेवी धेरंड आणि पांडवादेवी रायवाडी हे चार संघ सेमीफायनल मध्ये दाखल झालेले आहेत. आणि सॉरी, तीन संघ फायनल मध्ये येणारा संघ कोणता? आता मात्र पार्थ ठाकूर.
गेली गेली. मामांना फोनचं पिशवी हलवायची.
त्यांच्या दोन दोन रेड असतात. त्यांच्या त्यांचे असेल ना?
लास्ट मिनिट सांगतील.
हा.
लास्ट मिनिट सांगतील.
तेच त्यांचे त्यांचे कसं.